गोंदिया जिल्ह्यातील आगामी नगरपरिषद निवडणुकीसाठी नामांकनाच्या शेवटच्या दिवशी सर्वच प्रमुख पक्षांनी आपापल्या उमेदवारांना अध्यक्षपदासाठी आणि नगरसेवक पदासाठी उभे केले. विशेष महत्त्वाची बातमी म्हणजे सर्व पक्ष स्वबळावर लढत आहेत. भारतीय जनता पक्षाकडून नगराध्यक्षपदासाठी कशिश जायस्वाल, तर शिवसेना शिंदे गटाकडून डॉक्टर प्रशांत कटरे, तर भारतीय काँग्रेस पक्षाकडून सचिन शेंडे आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याकडून नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर माधुरी नासरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. सर्व उमेदवारांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत आपला नामांकन अर्ज दाखल केला आणि विजयाचा विश्वास व्यक्त केला. राज्यात महायुतीची सत्ता असतानाही भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट एकमेकांविरुद्ध लढत आहेत. त्यामुळे प्रचारादरम्यान हे पक्ष एकमेकांवर काय तोफ टाकतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तसेच सर्वाधिक नगरसेवक कोणत्या पक्षाचे निवडून येतात आणि गोंदियाचा नगराध्यक्ष कोण बनतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
काय सांगाल, राष्ट्रवादी पक्षाने एक महिलाला तिकीट दिलेली आहे आणि आज आपण नामांकन अर्ज केला आहे, काय सांगाल?
बस, आज नामांकन जोरदार. आम्ही चांगल्या एकदम खूप सारे लोक, 1000च्या जवळपास महिलांना इथे येऊन महिला शक्ती दाखवून दिली आहे आणि हीच महिला शक्ती पुढे आमच्यासाठी काम करणार आहे. आणि नगराध्यक्षपदाचा जो आता प्रचार चालू आहे तो जोरात आम्ही प्रचार चालू करू आसपासना.
कुठले महत्त्वाचे मुद्दे घेऊन आपण ही निवडणूक लढणार आहात?
गोंदियाचा विकास हाच माझा निर्धार.
याआधी पण लोकांनी नंबर 1 करू असं सांगितलं होतं, आपला काय विजन वेगळा राहणार आहे?
मी करून दाखवेल. आणि दरवर्षी आमचे आदरणीय लाडले नेते, देशाचे नेते प्रफुल्लभाईजी पटेल यांच्या नेतृत्वात आम्ही काम करतो आणि निश्चितच ते नेहमी व्हिजन बघतात आणि त्या व्हिजननुसार गोंदियाच्यासाठी आम्ही, गोंदिया शहरासाठी, गोंदियाचं हेच व्हिजन आहे की आम्ही गोंदिया शहराला सुंदर, स्वच्छ आणि गोंदियाचा विकास हेच ध्येय ठेवून आम्ही पुढे जाणार आहे.
जय
शिवसेनेच्या वतीने आपण नामांकन अर्ज दाखल केलेला आहे या ठिकाणी.
हो.
काय सांगाल?
आज आम्ही सर्व ऊर्जावान आमचे मार्गदर्शक, वरिष्ठ मार्गदर्शक बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातून शिवसेने शिंदे गट, जे आमचे प्रभावी नेते आहेत, ऊर्जावान नेते आहेत आणि त्यांच्यानंतर या जिल्ह्याला नेतृत्व देणारे भोंडेकरजी, नरेंद्र भोंडेकरजी आमचे आणि या जिल्ह्याला आमच्यासोबत सोनूभाऊ कुथे अध्यक्ष, आमचे अरुण कमलेशजी नसीने, राजीवजी ठकरेले, हे एवढी ऊर्जावान शक्ती आहे. आणि जे माझी थीम होती की हा शहर कसा झाला पाहिजे, याच्याकरता मी त्यांच्यासोबत आलेला आहो. आणि एक नवीन ऊर्जा तुम्हाला 5 वर्षात, आजपर्यंत आम्ही पुष्कळसे स्लोगन ऐकला असाल, परंतु आम्ही त्या बाबीला स्वच्छ, स्वास्थ्य आणि युवांना नेतृत्व देण्याकरता, त्यांना इथं पाठिंबा देण्याकरता, त्यांच्याकरता सगळं प्लॅटफॉर्म असं आमच्या वतीने आपण तयार करू आणि एक स्वच्छ भारत निर्माणला आदरणीय मोदीच्या नेतृत्वात आम्ही ह्या गोंदियालासुद्धा असं उज्ज्वल भविष्यकरता वाढू एवढी कामना करतो. आणि सर्व माझ्या बंधू भगिनींना, आईबाबांना आणि माझे मतदार भावांना एवढं करतो की फक्त एकदा सोबत या आणि बघा आम्ही काय करू शकतो. फक्त एकदा एक वोटिंगपर्यंत नाही, 5 वर्ष सोबत या, कंद्याने कंदा मिळवून सारी कामं करू. आणि आपण एक जे तुमच्या मनात असेल खळबळी की हा कसा गोंदिया, याला एका भारत देशामध्ये याची पहिचान देऊ, याच्याकरता आम्ही कार्यरत राहू. माझी ऊर्जावान टीम मोठी आहे. आम्ही पूर्ण वार्डमध्ये आमच्या धनबलनी सगळे आमच्याकडे ऊर्जावान बल, धन नाही आहे परंतु ऊर्जा पुष्कळ आहे. ऊर्जा आहे, नवनिर्माण करता त्यांची ऊर्जा आहे. ते सगळं आमचे नगर पार्षद आणि मी अध्यक्ष डॉक्टर प्रशांत कटरे या नात्याने या संघटनात आलेला आहो. आणि आम्ही तुम्हाला दिसेल आणि तुमचीसुद्धा शक्ती हे सगळं दावण्याकरता आम्ही तुमची ताकद पैदा करण्याकरता आम्ही सोबत तुमच्या पायाशी उभे राहू, एवढं म्हणतो. जय महाराज, जय भारत.